महाराष्ट्राचं ढवळून गेलेलं राजकारण आणि मोठमोठे नेते हे भाजपामध्ये ज्यांचा पक्षप्रवेश सुद्धा होतो, परंतु भाजपा अशी काय गेम करते की मोठमोठ्या नेत्यांना किंवा ज्यांनी आपलं पूर्ण आयुष्य एकाच पक्षामध्ये किंवा पक्षाची एक निष्ठता ठेवून ज्या पक्षामध्ये आपल्या वडिलांपासून, आजोबांपासून आणि आत्ता स्वतःच्या आमदार खासदार होईपर्यंत किंवा पहिल्या गावाच्या शाखेपासून किंवा सरचिटणीसपासून विविध पदांपासून ज्यांनी पूर्ण आपलं आयुष्य हे या एकाच पक्षासाठी एकनिष्ठता ठेवून काम जे केलं, अशा सुद्धा नेत्यांना भाजप हे बरोबर आपल्या पक्षामध्ये सामील करतो. अशी काय भाजप जादू करतो किंवा भाजपामध्ये इतके मोठे दिग्गज नेते हे का जाऊ पाहतात? परंतु या सर्व विचारांवरती किंवा या सर्व याच बाबींवरती जर का आपण एक विचार जर का केला तर काही दिवसांपूर्वीच्या हालचाली किंवा काही वर्षभरापूर्वीच्या हालचाली ज्या भाजपामध्ये ज्या नेत्यांच्या दिसून आल्या होत्या किंवा भाजपामध्ये जाण्याचा ज्यांचा डाव होता त्यांनी सुद्धा भाजपमध्ये आम्ही जाणार नाहीत किंवा आम्ही भाजपाच्या विरोधात आहोत, येथे आम्हाला इथल्या लोकशाही पद्धतीने काम करायचं आहे, जे असं छाती ठोकपणे सांगत होते, असे नेते सुद्धा हे आता सध्या भाजपाच्या गळाला लागलेत. भाजप मोठी जादू आणि भाजप अशा काही मोठ्या नेत्यांना किंवा एखाद्या पक्षाच्या अर्थात काँग्रेस पक्षाच्या मोठमोठ्या नेत्यांना आपल्यामध्ये सामील करून घेतात. राष्ट्रवादी असू दे किंवा ती काँग्रेस किंवा कोणताही पक्ष आणि त्यातला कोणताही मोठा नेता सुद्धा हा या भाजपच्या गळाला लागतो. आता कालच एक मोठी बातमी या महाराष्ट्रामध्ये इथल्या जनतेला समजली की Ashok chavan जे या महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री आहेत त्यांनी सुद्धा काँग्रेसच्या प्राथमिक सदस्याचा आणि इथल्या आमदारकीचा राजीनामा त्यांनी हा राहुल नार्वेकर यांच्याकडे जाऊन दिला सुद्धा. परंतु याच्यामध्ये काय मोठी गेम आहे किंवा भाजपाने सुद्धा या Ashok chavan साहेबांना आपल्या बरोबर घेतलंय सुद्धा, परंतु याचा फायदा हा भाजपाला आहे का किंवा येथे काँग्रेसची पूर्ण आता वाट लागेल का हे सुद्धा पाहण्याजोगं आहे. पण या सर्व बाबींचा किंवा या सर्व विषयांचा आढावा जर का आपण जर का घेतला, जर एखादा इतका मोठा नेता जर का भाजपला जर का पाहिजे किंवा काँग्रेसमध्ये ज्यांनी आपलं पूर्ण आयुष्य घालवलं त्याच Ashok chavan साहेबांना भाजपने आता आपल्या पक्षामध्ये सामील करून घेत सुद्धा आहेत किंवा चव्हाण साहेब सुद्धा भाजपामध्ये जाण्याची आता तयारी सुद्धा करत आहेत. काही तासांमध्ये सुद्धा ही अशी न्यूज सुद्धा येऊ शकते की Ashok chavan साहेबांनी भाजपमध्ये हा प्रवेश सुद्धा केला. परंतु भाजपाला याचा नक्की काय फायदा आहे किंवा येथे काँग्रेस पूर्ण महाराष्ट्रातून गायब होईल का, हेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये तपासणार आहोत. नमस्कार, मी samirkhandagale आणि तुम्ही पाहताय Vaicharicdhingana. जर तुम्ही या चॅनलवरती नवीन जर का असाल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आम्ही पाठवलेले सगळेच व्हिडिओ हे तुमच्यापर्यंत पोहोचतील. Ashok chavan साहेब जे महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री आहेत, त्यांनी आता काँग्रेसच्या सदस्य पदाचा किंवा प्राथमिक सदस्याचा राजीनामा दिला. त्याच्यानंतर राहुल नार्वेकर यांच्याकडे जाऊन त्यांनी आपल्या आमदारकीचा सुद्धा राजीनामा दिला. हेच Ashok chavan साहेब हे nanded जिल्ह्यामधील भोकर विधानसभेचे हे आमदार होते. याच मतदारसंघामधील त्यांनी त्यांची कामं किंवा काँग्रेसचा एक मोठा नेता येथे याच भोकर मतदारसंघामध्ये या विधानसभेच्या काम सुद्धा करत होता. परंतु हाच एक नेता ज्याने पूर्ण आयुष्य आपलं काँग्रेसमध्ये घालवलं, तोच नेता भाजपाने बरोबर तिथून शोधून काढला. परंतु याचा भाजपाला काय उपयोग किंवा भाजपाला याचा काय फायदा होईल हे अगोदर तपासून पाहू. तर nanded जिल्ह्यामधल्या या भोकर मतदारसंघामध्ये मागच्या वेळेला या मतदारसंघामध्ये भाजपाला मोठा धक्का सुद्धा भेटला होता, कारण तेथे चालला होता हा वंचित फॅक्टर. याच वंचित फॅक्टरमुळे येथे काँग्रेसला आणि भाजपाला अशा कारणाने धक्का मिळावा किंवा जो काही वंचित फॅक्टर किंवा वंचितची गेम इथे किंवा वंचितने जे काही साध्य करायचं होतं त्याच्यासाठी जो निशाणा लावला होता तो असा की काँग्रेस बरोबर सुद्धा वंचित गेली नाही आणि भाजपा बरोबर जाण्याचा तर काही संबंधच नाही. त्याच्यामुळे त्यांनी येथे मोठा तगडा उमेदवार येथे दिला होता आणि Ashok chavan साहेबांना सुद्धा डॅमेज करण्याचं काम केलं होतं. परंतु याचा फायदा हा भाजपाला सुद्धा जितका पाहिजे होता तितका झाला नव्हता. काँग्रेसला पूर्ण तिथे हार मानावी लागली होती. त्याच्यामुळे वंचितची ही गेम तिथे चालत होती. त्याच्यामुळे आता वंचित फॅक्टर तिथे चालू नये किंवा Ashok chavan साहेबांची जी काही तिथे भोकर मतदारसंघात किंवा नांदेडमध्ये जी काही ताकद आहे ही ताकद खूप मोठी ताकद आहे, परंतु वंचितमुळे त्यांना हार मानावी लागली होती. परंतु आता जर का याच मतांचं विभाजन जर का टाळायचं जर का असेल किंवा जर आपल्याला इथली nanded जिल्ह्यामधली भोकर मतदारसंघामधली विधानसभेची जी आमदारकीची सीट जी का आहे ती सीट जर का Ashok chavan साहेबांच्या किंवा बरोबरीने असणाऱ्या एखाद्या उमेदवाराला किंवा ज्याच्या पाठीवरती Ashok chavan साहेबांचा हात आहे असा तगडा उमेदवार किंवा स्वतः Ashok chavan साहेब जर का भाजपामधून तिथे जर का उभे जर का राहिले तर कदाचित वंचितला फटका मिळू शकतो, असा हा भाजपाचा सर्वे सुद्धा असावा. त्याच्यामुळेच Ashok chavan साहेबांची ताकद ही भाजपाने पाहिली आणि म्हणूनच भाजपामध्ये किंवा भाजपाने ही Ashok chavan साहेबांना ही ऑफर सुद्धा दिली असावी किंवा Ashok chavan साहेबांनी काही 6 महिने किंवा एका वर्षापासून त्यांनी भाजपमध्ये स्वतःहून जाण्याची तयारी सुद्धा भाजपाला दाखवली असावी. याच्यामध्ये नक्की भाजपाला सुद्धा हे Ashok chavan साहेब पाहिजेत सुद्धा. त्याच्यामुळे जर का दुसऱ्या प्रश्नाचा आपण जर का येथे आढावा जर का घेतला की काँग्रेस ही येथे Ashok chavan साहेबांबरोबर किंवा Ashok chavan साहेबांनी येथे जो काही काँग्रेसला हातभार लावला होता किंवा जी काय आतापर्यंतची काँग्रेस जी काय चालली होती ती काँग्रेस आता डॅमेज होईल का? कारण Ashok chavan साहेबांनी येथे महाराष्ट्रामध्ये त्यांच्या नेतृत्वाखाली काँग्रेस ही चालत होती, परंतु आता सध्या राहुल गांधी हे सुद्धा डॅमेज होतील असं सुद्धा वाटतंय. कारण एक मोठा नेता जर का एखाद्या पक्षामधून जर का सत्ताधारी पक्षाला जर का मिळत जर का असेल आणि जर का तिथून त्यांना जर का उमेदवारी मिळेल किंवा नाही, परंतु जर का आतल्या गोष्टी आणि आतल्या चर्चा जर का Ashok chavan साहेबांना जर का माहिती असतील म्हणूनच ते तिथे गेले असावेत, किंवा जर Ashok chavan साहेबांना कदाचित ईडीची नोटीस सुद्धा आली असेल असं सुद्धा वाटतंय. कारण म्हणूनच एकनिष्ठ जो Ashok chavan साहेब यांनी काँग्रेसमध्ये जे काही काम केलं होतं ते त्यांचं एकनिष्ठ जे काय होतं त्याच एकनिष्ठतेला आता तडा सुद्धा गेलाय. कारण ते येथे जर का त्यांना ईडीची नोटीस जर का भाजपाने जर का पाठवली जर का असेल तर ते घाबरलेत का म्हणून ते तिकडे गेले, अशा कारणांना किंवा अशा विविध विषयांच्या भोवती Ashok chavan साहेबांचा आत्ताच सर्वात मोठ्या हालचाली ह्या येथे दिसून सुद्धा येतात. परंतु काँग्रेसला हा खूप मोठा धक्का बसलाय, बसलाय आणि बसलायच. कारण भाजपाने हा Ashok chavan साहेबांचा किंवा Ashok chavan साहेब यांच्यासारखा एक मोठा दिग्गज नेता जो काँग्रेसला गमावा लागलाय आणि त्यांनी आता भाजपमध्ये प्रवेश सुद्धा केलाय. बरं, याचबरोबर Ashok chavan साहेब हे एकटे सुद्धा काँग्रेस सोडून भाजपमध्ये जाणार नाहीत, तर त्यांच्याबरोबर 11 आमदार हे जातील सुद्धा असं सुद्धा सांगण्यात येत आहे. परंतु हे जरी खरं जरी असलं तरी काँग्रेस ही पूर्णपणे फक्त नांदेड किंवा या भोकर मतदारसंघातून जाणार नाही, तर काँग्रेसला हा 11 आमदार जर का याच Ashok chavan साहेबांबरोबर जर का भाजपामध्ये जर का गेले तर इथे भाजप जो सत्ताधारी पक्ष आहे तो अजून बळकट होण्याचा प्रयत्न करतोय आणि काँग्रेसला हा मोठा कदाचित पराभव किंवा येथे काँग्रेसला हार सुद्धा मानावी लागेल. कारण अशा काही पक्षफुटीच्या किंवा दिग्गज नेत्यांच्या ज्या काही त्यांच्या हालचाली काही दिवसापासून ज्या काही चालू होतात त्याच पूर्णत्वास नेण्यात या महाराष्ट्रामध्ये कितीतरी आपण घटना अशा बघितल्या सुद्धा असतील. परंतु वंचित फॅक्टर हा तिथे भाजपाला सुद्धा आता भारी पडेल, कारण वंचितने मागच्या वेळेला जो काय तगादा लावला होता किंवा नांदेडमधला त्यांनी घेतलेलं भरघोस मतदान आणि त्यांचा उमेदवार जो काही वंचितकडून दिला होता हा उमेदवार काही मतांनी पडला होता. त्याच्यामुळे आता वंचितची ताकद ही काँग्रेसचे Ashok chavan हे भाजपामध्ये गेल्याच्या नंतर जर भाजपाने तिथे नवीन उमेदवार देवो किंवा Ashok chavan साहेब जरी दिले तरी वंचित फॅक्टर हा तिथे चालणार आहेच. त्याच्यामुळे जर भाजपाला जरी फायदा झाला तरी वंचित त्यांची जागा लढवून येथे भाजपाला धक्का देण्याचा प्रयत्न करेल, परंतु या दोघांच्या चुरशीमध्ये काँग्रेसला येथे काहीही मिळणार नाही, कारण निव्वळ एका मोठ्या नेत्यामुळे किंवा Ashok chavan साहेबांमुळे हा वंचित पक्ष नांदेडमध्ये वाढेल, जो 2014 आणि 2019 ला वाढलाय सुद्धा. कदाचित येथे भाजपाला आत्ता सध्या तिथे Ashok chavan साहेबांच्या बरोबरीने काम सुद्धा करता येईल किंवा येथे भाजप वंचितला डॅमेज करण्याचा प्रयत्न करेल, परंतु जी काही काँग्रेसची मतं जी काय असतील ती भाजपाला न जाता कदाचित वंचितला सुद्धा मिळतील. त्याच्यामुळे Ashok chavan साहेबांनी पूर्ण येथे काँग्रेसची वाट लावली का असं सुद्धा म्हणता येईल. तुम्हाला याविषयी नक्की काय वाटतंय हे तुम्ही आम्हाला याच व्हिडिओच्या कमेंटमध्ये कमेंट करून सांगा. आम्ही तुमच्या कमेंटची वाट बघतोय. जर तुम्ही या चॅनलवरती नवीन जर का असाल तर नक्कीच या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा. धन्यवाद.